श्रीरामपूर तालुक्यातील कारेगाव येथे 2 दिवसापासून फक्त रात्रीलाच आकाशात ड्रोनने घिरट्या घातल्या असल्याने यामुळे अनेकांची झोप उडाली आहे. रात्रीच्या वेळी ड्रोनच्या घिरट्या सुरू झाल्याने अनेकांनी एकमेकांना माहिती देऊन नेमका प्रकार काय आहे हे जाणून घेतलं. कारेगाव गावठाण शिवारासह मालुंजा रोड, पडेगाव रोडपर्यंत रात्री 10:30च्या सुमारास ग्रामस्थांचे एकमेकांना ड्रोन कॅमेऱ्यांच्या सुरू झाल्यानंतर श्रीरामपूर पोलीस ठाण्यात संपर्क केला, परंतु कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. यानंतर 112 नंबरवर संपर्क केला असता अर्धा तासाने पोलिसांची गाडी आली. पोलीस आल्यानंतरही ड्रोन आकाशात घिरट्या घालत होते. दुसऱ्या दिवशी पुन्हा पोलिसांशी याबद्दल संपर्क केला असता पोलिसांनी याबाबत कुठलीही गांभीर्याने दखल घेतलेली नाही. यावेळी ते 8 ड्रोन कॅमेरे फिरताना आढळून आले. हे ड्रोन 2 वेगवेगळ्या समूहात घिरट्या घालत होते. आसपासच्या मातापूर, पडेगाव या ठिकाणीही या ड्रोनच्या घिरट्या सुरू होत्या. ग्रामपंचायत सदस्य सुनील पठारे यांनी श्रीरामपूर तालुका पोलीस प्रशासनाला संपर्क केल्यानंतर काही वेळानंतर गस्त घालणाऱ्या पोलिसांचे वाहन गावात दाखल झाले. त्यांनी गावात ड्रोनचा तपास मात्र माहिती मिळू शकली नसल्याने याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. 2 दिवसापासून अचानकपणे अशा प्रकारामुळे लोक धास्तावले आहेत.